नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायली साक्षी समोर जोरात खोकला आल्याचं नाटक करते. साक्षी आपल्या नोकराला पाणी देण्यासाठी हाक मारते, मात्र तो काही येत नाही. त्यामुळे तिला स्वतः पार्लरवालीसाठी म्हणजे सायलीसाठी पाणी आणायला जावं लागतं. ती जाताच सायली आपली शोध ती जाताच आपली सायली शोध मोहीम पुन्हा सुरू करते. ती साक्षीच्या रूमचा कानाकोपरा पिंजून काढते, पण तिला तिचं तुटलेलं अर्ध लॉकेट मिळत नाही. दरम्यान इतक्यात तिला अर्जुनचा फोन येतो. अर्जुन तिला लवकर बाहेर येण्यास सांगतो. सायली अर्जुनाला सांगत असते की मला अजूनही लॉकेटचा अर्धा तुकडा मिळालेला नाही, मी शोधून लगेच बाहेर येते. इतक्यातच साक्षी सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. आपलं भांडं फुटलं की काय अशी शंका सायलीला येते, पण साक्षी तिच्यासमोर काहीतरी भलत बोलत असते. तू माझी तुझ्या ऑफिसमध्ये तक्रार करत होतीस का, असा प्रश्न ती तिला विचारते. त्यामुळे साक्षीने आपलं बोलणं ऐकलं नाही याची तिला खात्री होते. मग मग मी आणखीन जोरजोरात खोकू लागते. खोकण्याच्या औषध अवस्थेत मी तुमचा फेशियल असं करू तुम्हाला पाना तुम्हाला पण ॲलर्जी होईल अशी ती साक्षीला भीती घालते. मग साक्षी निघून जाते. सायली जात असताना माही घरी येतो, पण तो तिला ओळखत नाही. दुसरीकडे रविराज प्रतिमाला घरी घेऊन येतो. तिच्या चेहऱ्यावरचे जळलेले वर्ण अगदी नामशेष झालेले असतात. तिला पाहून सुमनला खूप आनंद होतो, पण नागराज मनातल्या मनात घाबरलेला असतो. प्रतिमाची तब्येत हळूहळू सुधारता आल्या असल्यामुळे तिच्यासाठी मोठा धोका निर्माण होत असतो. तिची आता फक्त मनसो पंचरत्नांची ट्रीटमेंट झाली की मग ती बरी होईल असं रविराज सांगतो.